सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आज मंगळवारी संगमनेर तालुक्याच्या पिंपरणे येथील देशमुख वस्तीवर परमपूज्य गगनगिरी महाराजांचे निश्चिम भक्त कैलासवासी रावसाहेब भुजंगराव देशमुख यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचं आयोजन केलं गेलं. हरिभक्तपरायण बाबा महाराज मोरे यांच्या प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. वडील ह्या शब्दात फार मोठा अर्थ आहे, जो आई ह्या शब्दाइतकाच गहन आहे. आयुष्यात आईप्रमाणे वडिलांना तितकंच महत्त्व आहे. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाणारे वडील हे आई इतकेच दैवत आहेत. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून मुलांची हौस भागवणारे वडील असतात. त्या वडिलांचे पुण्यस्मरण म्हणजे त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न आहे, असं बाबा महाराज मोरे यांनी म्हटलंय.
किती पवित्र आहे हा देह. म्हणले हा देह पवित्र नाही, पण आई वडिलाची सेवा करून हा पवित्र होणार आहे. हा देह मृत्यू लोकामध्ये जन्माला यायच्या अगोदर देवाला शरण गेला, देवा तुम्ही आम्हाला या मृत्यू लोकामध्ये पाठवतात, पण माझ्या जीवाभावाचं कोण या मृत्यू लोकामध्ये? आणि कोण होतो आपलं त्या मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर जीवाभावाचं कोण आहे, प्रेमाचं कोण आहे? देवानं सांगितलं, तू जन्माला यायच्या अगोदर तुझ्या जीवाभावाची दोन व्यक्ती मी या मृत्यू लोकात पाठवलेत तुला येण्याच्या अगोदर. कोण? एक आहे तुझी आई आणि दुसरे तुझे वडील, हे तुझी काळजी करणार आहे. तुझ्या अगोदर मी त्यांना पाठवलेला आहे. म्हणून याच्याकरता मायबापाची सेवा करणं गरजेचं आहे. आई वडिलाची सेवा ही अग्रगण्य सेवा आहे मायबाप, आणि ती सेवा आपल्याकडून चुकता कामा नाही. संत मालिकेतील एक महान संत होऊन गेले. जगाचा बाप आपल्या घरी का राबणार नाही, का येणार नाही? म्हणून सेवेचं फळ असं आहे की तुम्ही जसं सेवा कराल तसं तुम्हाला फळ मिळणार आहे. हा देह नाशिवान आहे, हा जाणार आहे, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत सेवा करा. तुकोबाराय म्हणतात, यह लोकीचा हा देह देव विच्छिता ती भाई, धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. आम्ही जन्माला आलो गड्या, पण भगवान परमात्मा ते दास झालो. त्या आई वडिलाची सेवा अग्रगण्य सेवा करा. आई वडिलाची सेवा ही वाया जाणारी सेवा नाही, मग ती जिवंत आहे तोपर्यंत करा आणि मेल्यानंतर
आहोत. वर्ष श्राद्ध या ठिकाणी त्यांचे असणारे चिरंजीव, त्यांचे बंधू श्री सुभाष भुजंगराव देशमुख, त्याचप्रमाणे.
चिरंजीव मयूर रावसाहेब देशमुख, त्याचप्रमाणे दुसरे चिरंजीव श्री तुषार रावसाहेब देशमुख, पुतणे श्री प्रज्वल सुभाष देशमुख आणि असणारा पूर्ण देशमुख परिवार, श्री धैर्यशील देशमुख बंधू परिवार पिंपरणे आणि आमच्या येथील श्री टाकळीम्या गगनगिरी भक्त परिवार व समस्त ग्रामस्थ पिंपरणे आणि पूर्ण असणारा हा देशमुख परिवार खऱ्या अर्थानं एक वर्षापूर्वी रावसाहेब भाऊंना आपल्यातून जाऊन झालेला आहे. फार मोठा दुःखाचा डोंगर त्या परिवारावर कोसळलेला आहे. पण नियतीच्या पुढे कुणाला जाता येत नाही, कारण का आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. हरिचंद्र तारा राणी वाहे डोम्या घरी पाणी. जे भगवंताच्या मनामध्ये जे लिखित आहे त्याच्या पुढे कुणाला जाता येत नाही. आणि म्हणून एक वर्षापूर्वी रावसाहेब भाऊंना खऱ्या अर्थानं आपल्यातून जावं लागलं. जाण्याचं वय नाही, पण खऱ्या अर्थानं भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी ही कहाणी. खऱ्या अर्थानं जीवनामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये कमी वयामध्ये त्यांना जावं लागलं. पण कमी वयामध्ये जात असताना खऱ्या अर्थानं गगनगिरीजी महाराजांची सेवा फार त्यांच्याकडून त्या ठिकाणी घडलेली आहे. या जीवनाचं खरं सार्थक कशामध्ये आहे, तर आपण आई वडिलांची सेवा, साधू संतांची सेवा केली का तो देह सत्कार्याला लागला, असं साधू संतांचं मत आहे. आणि गगनगिरी महाराजांची सेवा या परिवाराने या ठिकाणी केलेली आहे, या असणाऱ्या रावसाहेब भाऊंनी केलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना चांगलीच गती या ठिकाणी मिळणार आहे, याच्यामध्ये शंका नाही.
गगनगिरी महाराज निष्ठांत सेवा असणारे कैलासवासी रावसाहेब भुजंगराव देशमुख यांना आज आपल्यातून जाऊन वर्ष झालेलं आहे. त्यांच्यावर बोलायचं झालं तर त्यांनी माझ्याबरोबर गगनगिरी महाराज पायी दिंडी सोहळ्यामध्ये पंचवीस वर्षे खूप चांगल्या सहकार्य करून जी मी त्यांच्यावर जबाबदारी टाकली होती, पार्टी चहा सगळ्यांना चहा बनवून बनवायचा आणि चांगला वाटायचा, हा लालू काकांनी त्या दिंडीमध्ये जवळजवळ पंचवीस वर्षे खूप चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडली. लालू काकांनी नुसतं दिंडीचंच काम नाही, धार्मिक तर गोरगरिबाच्या कार्यामध्ये एखादं गोरगरिबाचं लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये जर लालू काकाला निमंत्रण आणि ते लग्न जमवायपासून तो लग्न नवरी वाटेला लावेपर्यंत लालू काका ते निस्वार्थीपणे काम करायचे. तसेच मधला एक काळ आमच्या सप्त्याला पन्नास वर्षे उलटून गेलेले आणि तो सप्ताहमधल्या काळामध्ये बंद पडण्याची ज्या वेळ आली, लालू काकांनी ती धुरा सुद्धा गावच्या सप्त्याची बंद न पडण्याची लालू काकांनी तो सप्ताह पूर्णपणे त्या ठिकाणी उचलला होता. आणि हे सगळं करत असताना महाराजांनी त्यांच्या प्रवचन सगळं व्यवस्थित सांगितलेलंच आहे. खेळ भातुकलीचा त्यांना अर्ध्यावर जावं लागलं, सगळ्या गोष्टी त्यांना सोडून जावं लागलं आणि खूप मोठ्या परिवाराने त्यांनी या आपल्या गावामध्ये धैर्यशील हे नाव मोठं त्यांचं या ठिकाणी त्या परिवारामध्ये त्यांना जन्म मिळाला, त्यांचं खूप मोठं भाग्य. आणि हे सगळं करत असताना महाराज लालू काकांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ जवळजवळ पाच सप्ते या ठिकाणी स्वतः वैयक्तिक या ठिकाणी त्यांनी पाच वडिलांच्या निमित्त वर्षे पाच सप्ते या ठिकाणी त्यांनी केले होते. असं लालू काकाचं काम होतं आणि ते आमच्यातून गेलं. आमच्या दिंडीमधली उणीव आम्हाला कायम भासत राहिली. लालू काकाचा क्षण पहाटे लालू काका आम्हाला एक असा आमचा एक दिंडीमध्ये बारा दिवसाच्या प्रवासामध्ये मंचरजवळ एक टेकडी, गोरक्षनाथ टेकडी, त्या टेकडीवर आम्ही ज्या चुका करणार त्या चुकाचा पाढा लालू काका आम्हाला दरवर्षी एका ठिकाणी आम्हाला शिव्यारूपी, आम्ही तो आशीर्वाद मानायचं, शिव्यारूपी आम्हाला खूप त्या ठिकाणी बोलायचे, तुम्ही हे केलं ते केलं, आम्ही सुधरून घ्यायचा प्रयत्न करायचा. पण लालू काका कोणाला जर दिंडीमध्ये बोलले ना, लालू काका राग दिंडीमध्ये कोणीच धरला नाही, लालू काका कोणाला रागच आला नाही.
यावेळी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, संजय महाराज देशमुख, अशोकराव देशमुख, काका देशमुख, नानासाहेब देशमुख, दिलीप थोरात, शरदराव देशमुख, दिलीपराव देशमुख, राजेंद्र देशमुख, नवनीत देशमुख, शिवाजी देशमुख, प्रदीप देशमुख, प्रवीण देशमुख, शामराव देशमुख, विलास देशमुख, कैलास देशमुख, बंडू नाना देशमुख, प्रसाद देशमुख, प्रभाकर देशमुख यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी तसेच पिंपरणे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तुषार आणि मयूर यांनी आपल्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी सुभाष भुजंगराव देशमुख, तुषार रावसाहेब देशमुख, मयूर रावसाहेब देशमुख, प्रज्वल सुभाष देशमुख यांसह समस्त धैर्यशील देशमुख परिवार, टाकळीमिया, आप्तेष्ट नातेवाईक यांसह गगनगिरी महाराज भक्त परिवार, स्वामी समर्थ महाराज भक्त परिवार, पिंपरणे ग्रामस्थ तसेच संगमनेर, राहुरी, नाशिक, अकोले येथील नातलग पाहुणे मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.